नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आज आपण आडव्या भागाकारची काही आणखी एक्झाम्पल घेणार आहोत. याच्या अगोदर हा व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूबवर, तरी पण तुम्हाला समजण्यासाठी मी आणखीन हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर बघा, भागाकार कोणताही असू दे, तो उभा असू दे किंवा आडवा असू दे, जर तुम्हाला समजला तर तुम्हाला सहज कोणताही भागाकार करता येणार आहे. तर बघा, आज आपण आडवा भागाची काही एक्झाम्पल घेणार आहोत. पहिल्यांदा आपण एकदम सोपी सोपी एक्झाम्पल घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर चॅनेलवर अजून नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करत चला व्हिडिओला. बघा, आपण काय करणार आहोत, एक्झाम्पल सोपी सोपी घेणार आहोत. आता इथं बघा, 21 भागिले 7 आहे. हे चिन्ह आहे भागाकाराचं. 21 भागिले 7 असा आपल्याला भागाकार आपल्याला दिलेला आहे. तर बघा, आता याची मांडणी आपण कशी करतो, असं 21 भागिले 7 अशी पण याची मांडणी आपण करतो. याला म्हणायचं उभा भागाकार, 21 भागिले 7. आता आपल्याला काय करायचंय, आडवा करायचंय भागाकार. मग बघा मित्रांनो, ज्या संख्येला भाग द्यायचा आहे आपल्याला ती संख्या नेहमी अंशस्थानी लिहायची असते. ज्या संख्येला भाग द्यायचा आहे ती संख्या नेहमी अंशस्थानी लिहायची असते आणि ज्या संख्येने भाग द्यायचा आहे ही संख्या ती छेदस्थानी लिहायची असते. बघा, इथं एक नियम लक्षात ठेवायचा की तुम्ही अंशाला भाग द्या किंवा छेदाला भाग द्या, तुम्ही एका संख्येने भाग दिला पाहिजे. जेव्हा तुम्ही छेदाला एखाद्या संख्येने भाग देता त्या संख्येने तुम्ही अंशाला पण भाग दिला पाहिजे आणि तुम्ही अंशाला एखाद्या संख्येने भाग दिला तर तुम्ही त्या संख्येने तुम्हाला छेदाला पण भाग दिला पाहिजे. म्हणजे इथं फक्त हा एकच नियम लक्षात ठेवायचा की दोन्ही पण संख्यांना अंशाला आणि छेदाला एका संख्येने भाग दिला पाहिजे. बघा, आता हे एकदम सिंपल एक्झाम्पल आहे, तुम्हाला लगेच येणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की 7च्या पाड्यामध्ये 21 आहे. तर आपण या संख्येला 7ने भाग घालू शकतो. 7 एके 7 आणि 7 त्रिक 21. बघा, याचं उत्तर येतं 3, छेद आहे खाली 1. जेव्हा छेदामध्ये 1 येतो तेव्हा तो 1 घ्यायची काही गरज नसते मित्रांनो, फक्त 3 उत्तर लिहिलं तरी पण चालतं. याचं उत्तर येतंय 3. आता दुसरं एक एक्झाम्पल पाहूया आपण. 36 भागिले 12 आहे. तर बघा, आता इथं 36 भागिले 12 दिलेला आहे. आता काय करायचं, जेव्हा तुम्हाला 12चा पाढा येत नसेल, जर तुम्हाला 12चा पाढा येत नसेल तर एकक स्थानच्या ज्या संख्या आहेत त्या संख्या पहिला बघायच्या. एकक स्थानच्या संख्या जेव्हा सम संख्या असतात तेव्हा त्या संख्येला 2ने भाग जातो. आपण कसोट्या शिकलेला आहोत विभाज्यतेच्या, त्यामध्ये आहे की 2च्या पटीतल्या ज्या संख्या आहेत, म्हणजे ज्या सम संख्या आहेत 0, 2, 4, 6, 8 या संख्या एकक स्थानी असतील तर त्या संख्येला 2ने निशेष भाग जातो. मग आता इथं पण आपल्याला तेच करायचं आहे. एकक स्थानी जेव्हा सम संख्या असते त्या संख्येला 2ने भाग जातो. तर आपण याला काय करूया, डायरेक्ट 12ने भाग देऊया. जर तुम्हाला येत नसेल पाढा 12 तर तुम्ही 2ने याला भाग देऊ शकता.
तर बघा, डायरेक्ट 12ने भाग देऊया. 12 एके 12, 12 त्रिक 36. याचं पण उत्तर 3/1 आलेलं आहे. पण छेदस्थानी जेव्हा 1 असतो तेव्हा लिहायची गरज नाही आहे, डायरेक्ट आपण 3 लिहिलं तरी चालेल. बघा, आपण ही एकदम सोपी उदाहरणे पाहिलेली आहे. आता बघा, इथं आहे 415 भागिले 5 आहे. 415 भागिले 5 आहे. तर इथे खाली पण 5 आहे, वर पण 5 आहे, एकक स्थानी 5 आहे, त्यामुळे या संख्येला 5ने निशेष भाग जाणार आहे. बघा, आपण 5ने भाग घालू या संख्येला. 5 एके 5. आता इथं 41ला भाग घालवायचा आहे आपल्याला. मग बघा, पंचा 48 येतात, इथं 1 उरतो मित्रांनो, आणि 5 त्रिक 15 येतात. 5 त्रिक 15. याचं उत्तर आलेलं आहे 83. अशा प्रकारे तुम्ही अशा संख्यांना भाग घालू शकता. आता आपण आणखीन एक एक्झाम्पल घेऊया. बघा, 48 भागिले 72 आहे. या संख्येला आपल्याला भाग घालवायचा आहे. आता बघा, 72चा पाढा काय आपल्याला येत नाही किंवा आपल्याला 48ने पण भाग घालता येणार नाही. मग बघा, आता इथं काय करायला पाहिजे आपल्याला, एकक स्थानच्या संख्या बघायच्या. एकक स्थानी जेव्हा सम संख्या असतील तेव्हा लहान संख्येकडून नेहमी भाग घालवायचा. आता 2ने पहिल्यांदा भाग घालू आपण, या संख्येला भाग जातोय का बघूया. बघा, बेचा पाढा म्हणायचा आपल्याला इथं 7 आहे, मग बेच्या पाड्यामध्ये 7च्या अगोदर 6 येतं, बे त्रिक 6, इथं परत 1 उरतो, 12 होतात, बे सख्ख 12, 36 झाले. इथं बघूया, बे दोन्ही 4, बे चौक 8. आता पुन्हा या संख्येला आपल्याला भाग घालवावा लागेल मित्रांनो. वर 24 आहे, खाली 36 आहे. आता या संख्येला आपल्याला पुन्हा भाग घालवायचा आहे. बघा, एकक स्थानी इथं 4 आहे, इथं 6 आहे, पुन्हा सम संख्या आहे. या संख्येला पुन्हा 2 ने भाग जातो. बे एके बे, इथं 1 उरतो, 3 मधला 1 उरतो, इथं 16 होतात, बे अठी 16. इथं बघा, बे एके बे, बे दोन्ही 4. आता इथं 12 आहेत अंशस्थानी, इथं आहेत 18. आता इथं पुन्हा बेने भाग जातो, 2 ने भाग जातो. बे नव्वे 18, बे सख्ख 12, 6 आहे, खाली 9 आहे. आता बघा, आपल्याला काय करायचं आहे की या संख्येला पुन्हा भाग द्यावा, पुन्हा याचं लहान रूप करावं. तरी तुम्ही याला 3 ने भाग घालू शकता. इथं 9 आहे आणि खाली 6 आहे. तर आता या संख्येला 9ला तर काय 2 ने भाग जात नाही, 2 ने 6ला भाग जातो. पण बेच्या पाड्यामध्ये काय 9 नाहीये. तुम्हाला असं वाटलं की या संख्येला पण आपण भाग द्यावा, तर बघा इथं आपण इथं 3 तुम्ही भाग देऊ शकता. 3 त्रिक 9 आणि 3 दोन्ही 6. याचं उत्तर आलेलं आहे 2/3. बघा, म्हणजे या संख्येचा आपण लहान रूप तयार केलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही संख्यांना भाग घालू शकता. आता आपण एकच मोठं एक्झाम्पल घेणार आहोत. बघा, आता आपण एकदम सोप्या सोप्या संख्यांना भाग दिला. आता आपण जरासं मोठं उदाहरण घेतलेलं आहे, 3696 भागिले 3234. आता अशा मोठ्या संख्यांना कसा भाग घालवायचा?
बघा, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे एकक स्थानच्या संख्या बघायच्या. जेव्हा एकक स्थानी समसंख्या असतील तेव्हा त्या संख्येला 2 ने भाग जातो मित्रांनो. त्यामुळे आपण या संख्येला पहिल्यांदा 2 ने भाग घालूया. बघा आता काय करायचं, दोन दोन संख्यांना भाग घालू आपण किंवा एका एका संख्येला पण चालतो घालवला तरी. बघा आता इथं बे एके बे, 3 मधून 2 गेले, इथं 1 राहतो, बे सख 12, इथं पुन्हा बे एके बे, इथं पुन्हा 1 उरतो, इथं 14 होतात मित्रांनो, आणि बे साती 14. बघा आपण कसा कसा भाग घालवला. इथं 3 आहे, बे एके बे, इथं पुन्हा 3 मधनं इथं 1 उरतो, 12 होतात, बे सख 12, इथं पुन्हा बे एके बे, इथं पुन्हा 3 मधला 1 उरतो, 14 होतात, बे साती 14. आता खाली संख्या आलेली आहे 1617. आता वर संख्येला आपण बेने भाग घालू. इथं पण कसं करायचं, बे एके बे, इथं 1 उरतो, 16 होतात, बे आठी 16, इथं परत 9 आहे, बे चोक 8, इथं पुन्हा 1 उरतो मित्रांनो, परत बे आठी 16. वर संख्या आलेली आहे 1848. आता ती संख्या आपण मांडून घेऊ. 1848 भागिले 1617. बघा मित्रांनो, आपण कोणत्याही गणिताचा सराव केला पाहिजे आणि सराव केल्याशिवाय गणित येत नाही, त्यामुळं आपण सराव केला पाहिजे. आपल्याला जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण ते शिकतच राहिलं पाहिजे. जर तुम्ही केलं व्यवस्थित तर तुम्हाला पण परफेक्ट येणार आहे. आता या संख्येला आपल्याला लहान रूप द्यायचं आहे, त्यामुळे याला आपल्याला भाग घालवतच जावं लागेल. बघा आता इथं वर संख्या आलेली आहे 8 आणि खाली संख्या आलेली आहे 7. आता काय करायचं, वर संख्या समसंख्या आहे, खाली विषम संख्या आहे. आता तर याला बेने भाग देऊ शकत नाही आपण. आता तीनने भाग घालून बघू मित्रांनो. बघा मी तुम्हाला विभाजनाच्या कसोट्यांचा व्हिडिओ पण सोडलेला आहे. जर तुम्हाला कसोट्या पाठ असतील तर तुम्हाला हे येणार आहे. आता 3ची कसोटी आपल्याला काय सांगते की दिलेल्या संख्यांची बेरीज दिलेल्या संख्येच्या बेरजेला जेव्हा 3ने भाग जातो तेव्हा त्या पूर्ण संख्येला 3ने निशेष भाग जातो. आता आपण या संख्येची बेरीज करूया आणि त्याला 3ने भाग जातो का बघूया. बघा हे 8, हे 8 आणि 8 हे 16 होतात मित्रांनो. 16 आणि हे 4 20 झाले आणि हे 1 21 झाले, म्हणजे 3 21ला भाग जातो. आता इथं खाली बघूया, हे 6 आणि हे 7 होतात 13, 14 आणि 15. 15ला पण 3ने भाग जातो, म्हणजे या पूर्ण संख्यांना 3ने निशेष भाग जातो. आपण 3ने भाग घालू मित्रांनो याला. 3 5 15 येतात, 3 5 15, इथं 1 राहतो मित्रांनो, इथं 11 होता. 3 त्रिक 9, 3 त्रिक 9 होतात मित्रांनो. 9 नंतर इथं किती उरतं, 2 उरतं, संख्या होते 27, 3 9 27. बघा आपण काय केलं, 3ने संख्येला भाग घालवला, 1617 संख्या आहे. 3 5 15, 15 त्याचे 16 आहे, त्यातला 1 इथं उरतो, 11 संख्या होते. 3 त्रिक 9, 11तून 9 गेले तिथं 2 राहतो शिल्लक, मग 3 9 27. आता वर पण आपण 3ने भाग घालू.
3 सख 18 होतात मित्रांनो. 3 सख 18, इथं 4 आहे, 3 एके 3, इथं 1 उरतो आणि 3च्या पाड्यामध्ये 18 आहे का बघायचं. 3 सख 18. बघा आता इथं पुन्हा आपल्याला काय करायचं आहे की 616 ला 539 न भाग द्यायचा आहे. आता इथं पण तसंच झालं, वर समसंख्या आहे, खाली विषम संख्या आहे. तर या संख्येला आता आपण 3 ने भाग जातो का बघूया पुन्हा. यांची बेरीज करूया. 6 आणि 6 12 आणि 13, तर 3 ने भाग जाऊ शकत नाही. 9 10 11 12 आणि 12 आणि हे 5 17 होतात, तर त्या संख्येला 3 ने भाग जाऊ शकत नाही मित्रांनो. आणि 4 ने पण या संख्येला भाग जाऊ शकत नाही, कारण 4ची कसोटी आपल्याला काय सांगते की 4ची कसोटी आपल्याला सांगते की इथं इथल्या 2 संख्यांना भाग गेला पाहिजे, शेवटच्या 2 संख्यांना भाग गेला पाहिजे 4ने, पण इथं भाग जात नाही. 5ची कसोटी काय सांगते आपल्याला की शेवटला 0 आणि 5 पाहिजे, इथं तसं काय नाहीये. 6ची पण कसोटीने भाग जात नाही, कारण 3ने भाग जात नाही आणि 2ने पण भाग जात नाही, त्यामुळे 6ने पण भाग जाऊ शकत नाही मित्रांनो. तर याला 7ने भाग जातो का आपण बघायचं, भाग घालून बघूया आपण मित्रांनो. प्रयत्न करायला काय विसरायचं नाही, त्यामुळे प्रयत्न केला पाहिजे आपण. 7ने भाग घालून बघू आपण. बघा पहिल्यांदा 53 भाग घालू 7ने. 7 7 49 येते मित्रांनो. 7 7 49, इथे 4 उरतं पुन्हा आणि इथं पुन्हा 7 7 49 होतं. बघा काय केलं आपण, 53 आहे, इथं 7ने आपण भाग घालवला, 7 7 49 आले, इथं 4 उरले. पुन्हा आपण काय केलं, 7ने याला भाग घालवला 49ला, इथं उत्तर 77 आलेलं आहे. आता याला परत 7ने भाग घालवू आपण. 7 8 56 येतात मित्रांनो. 61 मधून आता 56 गेले, किती राहिले बघा, 5 राहिले. इथं पुन्हा 56 झाले मित्रांनो. पुन्हा 7 8 56, संख्या आली 88 भागिले 77. आता हे बघा 88 आणि 77 कोणत्या पाड्यामध्ये आहे तुम्हाला माहिती आहे, हे 11च्या पाड्यामध्ये येतं. 11 7 77 आणि 11 8 88, 11 7 77, 11 8 88. तर आपलं उत्तर आलेलं आहे 8/7. उत्तर आपलं काय आलेलं आहे 8/7. तर बघा अशा प्रकारे आपण मित्रांनो 3696 भागिले 3234 या संख्येचं लहान रूप आपण तिथे तयार केलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो भाग घालवायचा आहे. जेव्हा शेवटी समसंख्या असते तेव्हा त्या संख्येला लहान संख्येपासून भाग घालवत चला. 2ने भाग घालवायचा, मग पुढच्या संख्येला जर वर सम संख्या खाली विषम असेल तर बघायचं, दोन्ही भाग जात नाही मग तीनने बघायचं. आता जसं आपण केलं तसं तुम्ही भाग घालवत चला मित्रांनो, जर प्रयत्न केला तर आपल्याला नक्की येणार आहे. तर बघा अशा प्रकारे आपण आडव्या भागाकाराची अशी एक्झाम्पल घेतलेली आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो व्हिडिओला आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे आपण आणखीन अशीच काही काही एक्झाम्पल घेणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद.